चला तर आज आपल्या अमरावती शहरांमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. राजपूत ढाबापासून जवळच असलेल्या प्रिया पार्क या परिसरमध्ये दोन हजार रुपये प्रति स्क्वेअर फुटने प्लॉट विक्री सुरू आहे. या प्रिया पार्कमध्ये रंगोली स्पोर्ट क्लब पण आहे आणि या ठिकाणी सगळ्या प्रकारचे क्रीडा खेळ खेळले जाते. तसेच शिक्षणासाठी साठी खूप प्रसिद्ध अशा विविध सरांचे क्लासेस पण उपलब्ध आहे. प्रिया पार्क या गेटपासून दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर हे प्लॉट स्थित आहे. या लेआउटमध्ये खूप मोठे दोन बंगलो पण बनलेले आहेत. या लेआउटमध्ये ओपन स्पेस पण खूप मोठा दिलेला आहे. आजच तुमच्या हक्काचा प्लॉट बुक करा या लेआउटमध्ये. ज्यांना कोणालाही या लेआउटमध्ये प्लॉट विकत घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास.